अहमदनगर महानगरपालिकेच्या प्रशासकपदी महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची नियुक्ती झाली असून आजपासून अहमदनगर महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राज सुरू झाला आहे. पहिल्याच दिवशी महानगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी सर्व विभागांना भेटी देऊन पाहणी केली. गैरहजर कर्मचारी आणि अस्वच्छता यावर त्यांनी खडेबोल सुनावत विभाग प्रमुखांना जाब विचारला. तर त्या ठिकाणी गैरहजर असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस काढाव्यात असं फरमान प्रशासकांनी सोडलं आहे. अहमदनगर महानगरपालिकेच्या नगरसेवकांचा कार्यकाळ 27 डिसेंबर रोजी संपल्यानंतर महानगरपालिकेच्या प्रशासकपदी कोण येणार याविषयी चांगली चर्चा रंगली होती. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचं नावही प्रशासक म्हणून चर्चेमध्ये आल्यानंतर महानगरपालिकेमध्ये डॉक्टर पंकज जावळे की सिद्धाराम सालीमठ यावर चर्चा सुरू असतानाच 28 तारखेला रात्री उशिरा नगरविकास खात्याकडून अहमदनगर महानगरपालिकेच्या प्रशासकपदी डॉक्टर पंकज जावळे यांची नियुक्ती झाल्याचं पत्र प्राप्त झाल्यानंतर सर्व चर्चा थांबल्या होत्या. अहमदनगर शहराच्या कारभाराचा गाडा प्रशासक म्हणून डॉक्टर पंकज जावळे हे चालवणार असून त्यांच्याकडून नगरकरांना मोठ्या अपेक्षा आहेत. नगर शहरामधील रस्ते आणि लाईट या प्रमुख समस्या सोडवण्याचं आव्हान प्रशासकांसमोर असून त्यामुळे आता एकाहाती कारभार असल्यामुळे लवकरात लवकर कामे मार्गी लागतील अशी अपेक्षा नगरकरांना आहे.
आणि राज्य शासनाने आयुक्तांची प्रशासक म्हणून या ठिकाणी नियुक्ती केली आहे. त्याप्रमाणे मी या ठिकाणी मुदत संपलेल्या कालावधीपासून प्रशासक पदाचा कारभार स्वीकारला आहे व त्याविषयीचा अहवाल मान्य शासनास सादर केला आहे. यापुढील कालावधीमध्ये ज्याप्रमाणे महानगरपालिका ही नागरिकांच्या दैनंदिन गरजा व जे काही अत्यावश्यक आणि कर्तव्याच्या बाबी आहेत ज्या पार पाडत होती त्या अधिक त्याच पद्धतीने सक्षमपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाने कार्यरत राहील व त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
आज तुम्ही पाहणी केलेली आहे, काय तुम्हाला त्रुटी आढळल्या किंवा काय?
आज कार्यालयाची तपासणी केली असता बऱ्याच ठिकाणी कर्मचारी अनुपस्थित असल्याचे जाणवले आहे, अधिकारी अनुपस्थित जाणवले आहे. त्याविषयी संबंधितांवर कारण दाखवा नोटीस बजावून आवश्यक ती कायदेशीर कारवाई प्रशासनामार्फत हाती घेण्यात येईल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.